अरे मेरी ताई, अरे मेरी काकू, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. ओ मेरे दादा, हल्ला हल्ला बोल. करायचं काय? अरे पालिका प्रशासनावर हल्ला बोल.
धिक्कार असो, धिक्कार असो, प्रशासनाचा धिक्कार असो, प्रशासनाचा धिक्कार असो.
इथे आंदोलनाचं नेतृत्व करत आहात. मागच्या अर्धा तास झालं तुम्ही इथे गेटवर उभा आहात. कोण येते निवेदन घ्यायला आणि का तुम्हाला असं वाट पाहण्याची वेळ ओढवली तुमच्या?
पिंपरी चिंचवड शहराचा नवीन विकास आराखडा तयार केल्यानंतर, जाहीर केल्यानंतर त्यावरती दोन महिन्याच्या कालावधीमध्ये सूचना हरकती मागवल्या होत्या. जवळजवळ पन्नास हजार सूचना हरकती या ठिकाणी आल्या होत्या. आणि जो विकास आराखडा तयार करण्यात आलेला आहे, ज्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे, हा विकास आराखडा तयार करत असताना शहराच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी आरक्षण ज्या ज्या ठिकाणी लागणार आहेत त्या आरक्षण एक तर त्या ठिकाणी टाकली गेलेली नाही. ज्या ठिकाणी भरवस्ती असेल त्या ठिकाणी केलेले आरक्षण चुकीचे आहेत. एकंदर जर बघितलं तर आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष योगेश बल, विलास लांडे यांच्या नेतृत्वाखाली आज शहरामध्ये जन आक्रोश, अति भव्य आक्रोश आक्रोश असलेला जनमोर्चा या ठिकाणी गेली तीन तासापासून चालू आहे. खरं बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्ताचं काम होतं की आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी माझ्यासहित उपस्थित आहेत, तर ते निवेदन न घेता एकतर त्यांच्या चेअरवरती कमिशनर या ठिकाणी उपलब्ध नाहीत, कमिशनर नाहीत तर ॲडिशनल कमिशनरही या ठिकाणी उपलब्ध नाहीत. वास्तविक बघितलं तर शहराच्या दृष्टिकोनातून विकास आराखड्याचं महत्त्व आणि शहराचा विकासाचा महत्त्व खरं तर त्यांच्या मनी ना ध्यानी नसेल, कारण का ते की त्यांची या ठिकाणावरनं तीन चार वर्षामध्ये बदली होती. पिंपरी चिंचवड शहराचा विकास करत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय दादांनी गेली वीस ते पंचवीस वर्षापासून या शहराचं नेतृत्व केले, या शहराचा विकास केलेला आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी रस्ते लागतील, ज्या ज्या ठिकाणी ज्या वस्तूचं ज्या आरक्षणं पाहिजे त्या आरक्षणं आदरणीय दादांनी टाकलेले. आज महत्त्वाचा मुद्दा एवढा मोर्चा काढल्यानंतर आम्ही आज जवळजवळ महानगरपालिकेच्या या आवारामध्ये या गेटवरती माझ्यासहित माझे आमदार विलास लांडे पाटील असतील, अजित गव्हाणे असतील, शहराचे अध्यक्ष योगेशजी गोयल असतील, महिला अध्यक्ष असतील, प्रत्येक नगरसेवक असेल, आम्ही सर्वजण या ठिकाणी अर्धा तास फक्त निवेदन घेण्यासाठी म्हणून खरं तर त्या कमिशनरचं काम होतं, पण ते निवेदन घेण्यासाठी कुणाला पाठवलंही नाही, स्वतः उपलब्ध नाही राहिले. तर पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी सर्वजण या गोष्टीचा निषेध करत आहे. आम्ही त्यांना निवेदन न देता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हेच निवेदन हेच शिष्टमंडळ घेऊन आम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाकडे त्याची दाद मागण्यासाठी जाणार आहे. पण आज जे कृत्य कमिशनरनी केलेले त्याबद्दलही तक्रार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहोत.
अण्णा, तुम्ही विधिमंडळाचे उपाध्यक्ष आहात, तुमच्या पदाचा मान देखील आयुक्त राखत नाही का?
मुजोर प्रशासनाचा मुजोर आयुक्तांचा मुजोर प्रशासनाचा.
आयुक्त
काय म्हणले?
अं, तसं तुम्ही विधि- तुम्ही विधान परिषदेचे वि- विधानसभेचे उपाध्यक्ष आहात, तुमच्या पदाचा मान देखील आयुक्त राखत नाहीत का? आयुक्त मुजोर झालेत का?
मान राखणं किंवा ना राखणं हे त्यांना तिथं गेल्यानंतर जी तक्रार केली जाईल त्याच्यानंतर जी कारवाई होईल त्यातनं कळून येईल, तुम्हालाही माहिती पडेल.
तुमचे नेते स्वतः सांगतात की इथे ठिकाणी म्हणजे आंबेडकर अं, स्मारकाच्या मागे माता रमाईचं स्मारकाचं आरक्षण टाका, तरी देखील आयुक्त ऐकत नाही. आयुक्त मनमानी पद्धतीने काम कारभार करतात.
आयुक्त म्हणजे काय पिंपरी चिंचवड शहराचा शिल्पकार नाही, पिंपरी चिंचवड शहराचे शिल्पकार आदरणीय दादा आहे. इथनं जरी डीपी गेला तर डीपी हा शासनाकडे जाणार आहे. त्या जिथं बाबा शहराच्या दृष्टिकोनानं आम्हाला कुठल्या बदल करायचा आरक्षण तो अधिकार आम्हाला सर्वांना आहे, कमिशनरला काय तो अधिकार नाही. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे आणि ज्यांनी हा डीपी तयार केलेला आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा डीपी तयार झालेला आहे, माझ्या मते त्या कुलकर्णी मॅडम म्हणून होत्या ना, कुलकर्णी मॅडम होत्या आणि त्यांनाही तो चार्ज दिला गेला होता. ह्यापूर्वीचे त्या ठिकाणी नगर सचिव का नगर खात्याचे नगर रचना खात्याचे मला वाटतं शेंडे साहेब होते, त्यांची अचानक बदली केली, काय आम्हाला कळायलाच मार्ग नाही. ह्याच्यात कमिशनरचा हात आहे का बाकीच्या अजून अजून इतर लोकांनाच हात आहे आरक्षण टाकण्यामागं आणि आरक्षण बदल करण्यामध्ये.
आज पिंपरी
तर तुम्ही आज आंदोलन करतायत, काय एकंदरीत आपली मागणी आहे आणि कशा निमित्ताने हे संपूर्ण जे आंदोलन?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाची घटना लिहिली आणि पिंपरी चिंचवड शहर आपण पाहिल्यानंतर या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे.
आता जो आयुक्तांनी डीपी प्रसिद्ध केलेला आहे त्या डीपीमध्ये असंख्य चुका, थोड्याफार चुका असतात तर समजून घेतलं असतं, परंतु अशी कोणताही त्यांचं आरक्षण नाहीये किंवा रस्ता नाहीये की ज्या ठिकाणी चूक झालेली नाहीये.
त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे कार्यक्रम होतात आंबेडकर जयंतीच्या वेळेस. पण दलितांच्या सुद्धा भावना दुखवण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे.
त्यांनी फक्त ऑफिसमध्ये बसून
त्या ठिकाणी आरक्षण टाकलंय.
जुना डीपी बघून तिथं फक्त आरक्षण वाढवायची आणि रस्ते वाढवायची कामं केली आहेत, परंतु वस्तुस्थिती त्या ठिकाणी काय आहे?
ते आरक्षण आहे ते पीएमपीएल साठी त्यांनी आरक्षण टाकलेले आहे. दुसरी याच्यामध्ये पाहिलं तर भारत पाकिस्तानची फाळणी झाली त्यावेळेस आपल्या पिंपरी कॅम्पामध्ये आले सिंधी, ते निर्वासित झाले, त्यांच्या त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे मोठं वस्ती उभी आहे आणि त्या त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आरक्षण मोठ्या प्रमाणात टाकलेलं आहे.
पिंपरीमध्ये जर आपण बघितलं तर पंधरा मीटरचा रस्ता डायरेक्ट एकवीस मीटर केलाय, तर त्या ठिकाणी तो होऊ शकतो का? वस्तुस्थिती काय ह्याचा आढावा न घेता त्या ठिकाणी त्यांनी रस्त्यांचे आरक्षण असतील, आमचं आमचं जिव्हाळ्याचं स्थान रमाई माताचं स्मारक याचा विचार कुठेही न करता त्या ठिकाणी त्यांनी पोलीस स्टेशन आणि इतर आरक्षणं टाकली, ती अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि पिंपरी चिंचवडकरांच्या भावनेशी खेळण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने केलेलं आहे.
ज्या पद्धतीने डीपी हा रद्द झाला पाहिजे दृष्टिकोनातून चाफेकरांनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या देशाच्या सर्वांसाठी बलिदान दिलं, तिथे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आरक्षण टाकलेले आहे.
त्यासाठीच आम्हाला आदरणीय दोन्ही डी सी एम आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि आमचे आदराचे स्थान आदरणीय अजितदादा पवार यांना ही विनंती करण्यासाठी हा आम्ही विराट मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.
अशा अनेक आरक्षण टाकत असताना आपल्या या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा डीपी रद्द झाला पाहिजे.
खरं तर अजित पवारांची राष्ट्रवादी सत्तेत आहे, मात्र राष्ट्रवादीलाच आंदोलन करण्याची वेळ येते.
अण्णासाहेब बनसोडे, आपण आता या शहराचे आमदार आहात, या राज्याचे विधानसभेचे उपाध्यक्ष आहात आणि जिल्ह्याचे
आयुक्त राष्ट्रवादीच्या
दादांनी आम्हाला नेहमी शिकवण दिलेली आहे, ज्या ठिकाणी चुकीचं असेल त्या ठिकाणी आपली सत्ता असला तरी आवाज उठवलाच पाहिजे, आवाज त्या ठिकाणी उठवलाच पाहिजे.
पालकमंत्री अजितदादा आहे. माझी विनंती आमच्या सर्व जनाक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सर्वांच्या वतीने आहे की हा डीपी रद्द झालाच पाहिजे, ही या ठिकाणी मागणी आहे.
आता आम्ही त्याच गोष्ट दादांना देखील सांगायचा प्रयत्न करतोय की पिंपरी चिंचवडच्या जिव्हाळ्याचा हा डीपी प्रश्न
धन्यवाद.
यानंतर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष, या नगरीचे माजी महापौर
आहे, तो आपण त्या ठिकाणी रद्द करावा.
नेहमी अजित पवारांची वचक खरं तर पिंपरी चिंचवडवरती असायचा, आता कुठेतरी वचक अजित पवारांचा कमी झालाय का?
आदरणीय योगेशभाई गौर.
आम्हाला नाही जाणवत, पिंपरी चिंचवडकरांना नाही जाणवत.
हॅलो हॅलो.
आज जर पिंपरी चिंचवडमध्ये एवढे फ्लायओव्हर आहेत, रावेत एवढं विकसित झालेलं आहे, ते केवळ जुन्या अजितदादांनी जो त्यावेळेस दोन हजार बाराला दोन हजार सातला जे डीपी केलं त्याच्यामुळेच विकास आहे.
पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विनंतीचा मान करत आपण हा जो आज जन भव्य जन आक्रोश मोर्चा आयोजन केला, या मोर्चाला बहुत मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्वच आमचे बंधू भगिनी, वडीलधारी माता भगिनी, आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो.
नवीन कुठे आहे? नवीन कुठे अस्तित्वात काय आलेलं आहे? जो त्यावेळेस झालेला विकास तोच आता तुम्हाला दिसतोय. विकास करायला थोडा काळ जावा लागतो, पाच वर्ष जावे लागतात, कामं पूर्ण करायला पाच वर्ष.
आजच्या या जन आंदोलनाला आपण पाहिलं असेल की डेव्हलपमेंट प्लॅनच्या विरोधामध्ये हा आक्रोश जन आंदोलन मोर्चा आपण आयोजित केला आहे
तोच विकास जो दादांनी केला तोच आहे आणि या विकासावरनच दादांच्या दूरदृष्टी आणि वचक हे या विकासावरनं दिसून येतं.
पन्नास हजार खरं तर लोकांनी याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे.
आणि या मोर्चाला खूप मोठ्या संख्येने सर्व बांधवांनी साथ दिलेली आहे.
मग हा अट्टहास कोण घालतंय, कोणाचा कोणाचा खरं तर इथं मतलब साध्य करण्यासाठी?
त्याचं कारणच असं आहे की आपल्याला माहिती आहे की आपले जे सर्व दलित बांधव आहेत, महामानव भारतरत्न डॉक्टर
ते आपणच लोक आम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकता की हा अट्टाहास कोण घालताय.
महानगरपालिकेच्या निवडणुका काही दिवसांवरती येऊन ठेपल्यात, म्हणून कुठेतरी राष्ट्रवादी जागी झाली आणि तीन महिन्यानंतर यावरती आवाज उठवायचा.
बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या स्मारकाच्या मागच्या बाजूला माता रमाबाईचं स्मारक करायचं हे आपल्या सर्वांची मागणी आहे, आपल्या सर्वांचं स्वप्न आहे.
राष्ट्रवादी ही ट्वेंटी फोर बाय सेव्हन जागी असते, जिथं चुकीचं होतं तिथं आवाज उचलते.
त्या ठिकाणी सुद्धा पोलीस स्टेशनचं व पीएमपीएलच्या
पक्षाचा जो मोर्चा निघाला आणि आज तुम्हाला आयुक्तांनी म्हणजे भेट पण नाकारली, भेटायला पण आले नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? आज विधानसभेचे उपाध्यक्ष असताना सुद्धा आयुक्त त्या ठिकाणी हजर नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता बघा, उपाध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब, माजी आमदार विलास लांडे साहेब सगळ्यांना त्यांनी निषेध केलेले तिथं. आता हे उद्या आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे पालकमंत्र्यांनी देव अजितदादा साहेबांकडून उद्या आम्ही मुंबईत हे निवेदन तिथं जाऊन देणार आहे.